सर्वांना नमस्कार. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही, असे विश्वरत्न प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. आणि आजची जर परिस्थिती आपण पाहिली तर ती नेमकी उलट दिसत आहे. गरिबांच्या लेकरांनी शिकूच नाही की काय, असं सध्या वातावरण आहे. तर या चिंतन बैठकी बैठकीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित माननीय रत्नाकरजी औसेकर दादा, तसेच सर्वच पक्षीय या ठिकाणी नेते उपस्थित आहेत, सर्वांचेही मी या ठिकाणी स्वागत करतो. आजच बातमी वाचली, तीस हजार विद्यार्थ्यांची जिल्हा परिषद शाळांकडे पाठ. मागील चार वर्षांचा आलेख पाहिला तर सातत्याने जिल्हा परिषदेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होत आहे. आताच दिशा मॅडमनी सांगितलं की शिक्षक वेळेवर येत नाहीत आणि शाळेमध्ये ते शिकवतात का? परंतु हे ज्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे त्यांना आपण विचारण्याची गरज आहे की तुम्ही जिल्हा परिषदे शाळेमध्ये चार पाच दिवस राहून बघितलेलं आहे का? तिथं शिक्षकांना काय काय कामे करावी लागतात? अगदी शाळेची घंटी वाजवण्यापासून ते शाळा बंद करताना कुलूप लावण्यापर्यंतची जबाबदारी सर्व शिक्षकांना आहे.
खिचडी शिजवावं लागते.
शाळा उघडली की शिक्षकांनीच घंटी वाजवायला लागते, शिक्षकांनीच त्यानंतर शाळेला झाडून घ्यायचं काम, जर ती बाई नाही आली तर प्रसंगी शिक्षकालाच झाडावं लागतं. मला सांगा, तुम्ही विद्यार्थ्यांना झाडायला लावणार का हो? आणि झाडायला लावलं तर काय होईल? रात्रीच्या सातच्या बातम्यामध्ये येतील गुरुजी, ते येतील की नाही? विद्यार्थ्यांना काम लावतात झाडायला. आता ती बाई आली नाही, तिला शिक्षक सक्तीनं तिला आदेश देऊ शकत नाही, कारण त्या गावामध्ये ड्युटी करायची असते. आणि ती बाई जर काम करत नसेल तर निश्चितच ती राजकारणी बाई असू शकते, गावातील मोठ्या लोकांना धरून राहणारी असू शकते. आणि मग त्या बाईला हँडल कसं करायचं? माझ्या शाळेमध्ये असाच प्रसंग आहे. ती बाई जेव्हा वाटेल तेव्हा येते, जेव्हा वाटेल तेव्हा जाते. शालेय पोषण आहार म्हणजे शाळेमध्ये जी खिचडी आहे ते राम भरोसे कार्यक्रम आहे. कधी काय होईल काही सांगता येत नाही. आम्ही वारंवार सांगून थकलो त्यांना, की या शाळेमध्ये जर सर्वात महत्वाचा उपक्रम काय असेल तर शाळेमध्ये देण्यात येणारा पोषण आहार आहे. का बरं? कारण लहान गावातील सर्व लहान मुलं या ठिकाणी तो पोषण आहार घेतात. त्याच्यामध्ये जर काही कमी जास्त झालं तर सगळं गाव आपल्याला खायला उठल्याशिवाय राहणार नाही. परंतु ती बाई गांभीर्याने घेत नाही. तिला जर काही आम्ही सूचना केली, सक्त सूचना, दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी गावातील बड्या नेत्याचा, ज्याचा शाळेशी कसलाही संबंध नाही, ज्याचे मुलं कधी शिकले नाहीत शाळेमध्ये, ना नातू कधी आले नाहीत शाळेकडं, त्या व्यक्तीचा फोन येतो, काय गुरुजी कशी चालू आहे शाळा, फार तुम्ही बाईला त्रास देतात म्हणे, आम्हाला यावं लागेल शाळेकडे तुमची शाळा बघायला. आणि मग असं म्हटलं की गुरुजी माणूस आधीच मित्र आहे, आपल्याला माहिती आहे, मग इकडे आड आणि तिकडे विहीर, मग जाऊ द्या त्या बाईच्या कशाला नादाला लागायचं आपण, आपणच खिचडीकडे पण लक्ष देऊया. शाळेमध्ये गणवेश आले, मुलांना ते गणवेश द्यायचे, गणवेश दिले ते येतात का नाही ते बघायचे, त्यांचे सह्या घ्यायच्या, बूट सॉक्स, अशा अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या आहेत. आणि या जबाबदाऱ्याच्या तणावामधून, आणि रस्ते तरी कुठे चांगले आहेत जायला, कसे वेळेवर पोहोचणार, तर अशा अनेक अडचणी आहेत. तर शासनाने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे केवळ लक्ष दिलं पाहिजे, बाकीचे उपक्रम इतर यंत्रणा मार्फत राबवले तर मला निश्चित वाटतं विद्यार्थी संख्या चार वर्षात कमी झालेली एका वर्षात तीस हजाराने वाढेल. तर अशा पद्धतीनं मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं की शिक्षणाकडे शासनाने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य रत्नाकरजी औसेकर साहेब, मंचावर उपस्थित माझे सहकारी आणि पत्रकार बांधवांनो आणि माझ्या भगिनींनो, आजचा जो आपला विषय आहे तो राजकारणाशी संबंधित आहे.
शाबास.
बनकर एक हादसा बाजार में आ जाएगा, बनकर एक हादसा बाजार में आ जाएगा, बनकर एक खबर अखबार में आ जाएगा, जो है नहीं वो अखबार में आ जाएगा. चोर उचक्कों की कद्र करो साहब, क्या पता कल किसकी सरकार में आ जाएगा.
अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. हाँ.
आजच सर्व प्रसार माध्यमांवर बातम्या चालत आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन पक्षांसोबत युती करून महायुती सरकार स्थापन केले. खरं तर फडणवीस हे एका द्विधारी तलवारीवर चालत आहेत. कधी शिवसेनेचे आमदार मंत्री घोटाळे करत आहेत, त्यांची काही काही प्रकरणं बाहेर येत आहेत. कधी राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री अनेक प्रकरणांमध्ये अडचणीमध्ये अडकत आहेत. त्याचे नुकतेच एक ताजे उदाहरण आपले लाडके कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचे, जे विधान परिषदे विधानसभेमध्ये रमी खेळत होते. त्याच्यापूर्वीच सेनेचे काही आमदार, फेमस आमदार, एक संजय शिरसाट, दुसरे संजय गायकवाड, एक बनेनवर सिगरेट ओढत बसतात आपल्या रूम मध्ये, दुसरा बनेन आणि टॉवेलवर येतो आणि ठोसा देतो.
बनेनवर सिगरेट ओढत, दुसरा टावेल ठोसे. शाबास.
काय चाललंय ह्या महाराष्ट्रात, काय चाललंय या महायुती सरकारमध्ये?
काय चाललंय?
आजच सकाळी संजय राऊत रोजच्या सवयीप्रमाणे आपला डिसमूड करायला हजर झालेच होते. ते असे आरोप करत होते, महायुतीतले हे नेते हे करत आहेत, आठ मंत्र्यांचे खांदे पालट होणार आहेत. ते त्यांचे वक्तव्य होते का येणाऱ्या काळातील घटनांचे सुतोवाच होते, हे आपल्या सर्वांना थोड्या दिवसात कळेलच. आजच छावा संघटनेचे पदाधिकारी, प्रदेश विद्यार्थ्यांचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे हे अजितदादांना दुपारी प्रत्यक्ष भेटलेले आहेत. त्यांचा संवाद झालेला आहे अजितदादांसोबत. अजितदादांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की जे कोणी या प्रकरणातले दोषी असतील त्या सर्वांवर आम्ही कारवाई करू. त्यांनी त्वरित लातूरच्या सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजे एस पी साहेबांना फोन लावला आणि तसे आदेश दिलेले आहेत. कोण कोणाचा भाऊ असेल, पक्षातला कोणताही मोठा पदाधिकारी असेल, त्याच्यावर कार्यवाही कारवाई करण्यासाठी कोणतीही हायगाय करू नका. आत्ताच आमचे सहकारी म्हणाले, लाडकी बहीण योजना जी की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या लाडक्या बहिणींसाठी आणलेली आहे, ती येणाऱ्या काळात बंद पडेल. पण मी तुम्हाला एक सांगतो, ही योजना काहीही होऊ दे, अजितदादांचं हे स्पष्ट वक्तव्य आहे आणि त्यांचा वादा आहे, दादांचा वादा, की ही योजना भविष्यात सुद्धा चालूच राहणार. कितीही अडचणी येऊ दे, कुठला इकडचा तिकडचा निधी न वळविता ती योजना सुरूच राहणार आहे. तर इकडे लातूरमध्ये आमचा एक शाळकरी मित्र, तो एक व्यापारी होता, दुर्गा प्रसाद कोटलवार नावचा. तो काल राजीव गांधी चौकाकडून त्याच्या घर राहत्या घराकडे अयोध्या कॉलनी येथे कारने प्रवास करत होता. त्यावेळीच त्याला हृदयविकाराचा झटका आला. तरुण मुलगा, चाळीस वर्ष फक्त त्या व्यापाऱ्याचं म्हणजे माझ्या मित्राचं वय होतं. फक्त शुगर वाढली याचं निमित्त झालं आणि त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याची गाडी त्याने दुभाजकाला धडकवली. ऐन वेळेला मदत मिळाली, पण तो दवाखान्यामध्ये म्हणजे हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करेपर्यंत त्याने आपले प्राण सोडले होते. या सर्व घटना आपल्या समोर रोज काही ना काही वेगवेगळ्या घडतच आहेत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार.
शाबास, टाळी.
कमी तो होनी ही थी, कमी तो होनी ही थी पानी की जगत में, कमी तो होनी ही थी पानी की जगत में, ना बचा है किसी की आंख में, ना बचा है किसी की जज्बात में.
क्या बात है, बहुत बढ़िया.
आदरणीय मंच आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला एक अतिशय आनंदाची आणि उत्साहवर्धक बातमी सांगणार आहे. वृत्तपत्रामध्ये आलेली. उत्तर प्रदेशमध्ये कानपूर जिल्ह्यामध्ये दोन नद्या ज्या की मृत अवस्थेमध्ये आहे होत्या, ज्यांचं की अठ्ठेचाळीस किलोमीटरचं पात्र अगदी मृत झालेलं होतं, ते पुनरुज्जीवित करण्यात आलेलं आहे. आणि हे पुनरुज्जीवित करण्यासाठी ह्या नद्यामध्ये अगोदर तर सगळा कचरा, त्याच्यानंतर सिमेंट आणि कॉन्क्रीटचा उरलेला भाग, राडाराडी आणि उरलं सुरलं अतिक्रमण वाढल्यामुळं या नद्या जवळपास अदृश्य झाल्या होत्या. पण आधुनिक तंत्रज्ञान, ड्रोन आणि उपग्रहामार्फत, सॅटेलाइट मार्फत घेतलेले फोटोग्राफ याच्या साह्याने या नद्याचा एक उत्कृष्ट असा आराखडा बांधण्यात आला आणि त्याचं पुनरुज्जीवनाचं काम लोकवाटा आणि योगी सरकारने सक्सेसफुली पार पाडलेलं आहे. आज त्या ठिकाणी अतिशय नितळ असं निळं पाणी वाहत आहे, असं नयनरम्य देखावा आहे तिथे. त्याचा फोटोग्राफ मी तुमच्या तुम्हाला पाहण्यासाठी इथं आणलेला आहे. काही दिवसापूर्वी या दोन नद्याची नावं अनावधानाने सांगायची राहिली, नून आणि पिली असे या दोन नद्याचे नाव आहे. अठ्ठेचाळीस किलोमीटरचं पात्र जवळपास वीस वर्षापासून मृत झालेल्या या नद्या शासनाच्या पुढाकाराने आज जीवित आहेत, आज वाहत आहेत. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी आपण अनुभवलेलं आहे, पुण्यामध्ये अतिशय मुसळधार पाऊस झाला आणि राजकारण्यांच्या राजकारणी लोकांच्या आशीर्वादाने बिल्डर लोकांनी नदीपात्रामध्ये सुद्धा वसाहत निर्माण केली, बहुमजली इमारती निर्माण केल्या आणि त्या लोकांना त्या पावसाळ्यामध्ये किती हाल झाले आणि काय भोगावं लागलं त्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. पण लातूर या बाबतीत फार नशीबवान आहे. लातूरचे सुपुत्र आदरणीय लोकनेते श्री विलासरावजी देशमुख साहेब यांच्या दूरदृष्टीमुळे आज मांजरा नदीवर चौदा ठिकाणी बॅरेजेस बांधलेले आहेत आणि त्यांच्या काळातच हे बांधले गेले आणि जवळपास एकशे चाळीस किलोमीटर नदीपात्रामध्ये बारा महिने पाणी उभं टाकलेलं असतं. लातूरचा एरिया केवळ या चौदा बॅरेजेसमुळं, विलासरावजींच्या प्रयत्नामुळं सुजलाम सुफलाम असा झालेला आहे. लातूरची जनता ही कधीही विसरणार नाही.
सही मायने में देखा जाए तो जल ही जीवन है, जल ही जीवन है और जल ही कल है, जल ही जीवन है. या संदर्भात एक दोन ओळी मी तुमच्या समोर, कारण जल आणि जीवनचा आपला रोजचा संबंध आहे, त्या संदर्भात एक दोन ओळी मी तुमच्या समोर सादर करतो. चांदी सा चमकता ये नदिया का पानी, पानी की हर एक बूंद जैसी जिंदगानी, अंबर से बरसे जमीन को मिले, नीर के बिना तो भैया काम ना चले. ओ मेघा रे, जल जो न होता तो ये जग जाता जल, गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल, गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल. और इसके साथ मैं भी चलता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, thank you, शुक्रिया.
सर्वांना जय महाराष्ट्र. लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांना या ठिकाणी प्रथम अभिवादन करतो. कार्यक्रमाला थोडा उशीर झालेला आहे. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुवर्य आदरणीय डॉक्टर औसेकर सर, मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनीनो, ज्येष्ठ पत्रकार बांधवांनो, यांना सर्वांना मी या ठिकाणी परत नमस्कार करतो. आज या ठिकाणी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला महाराष्ट्र शासनाचा वैकुंठभाई मेहता पुरस्कार मिळाल्याबद्दल बँकेचे आणि सर्व संचालक मंडळाचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही प्रगतीपथावर प्रगती करत आहे, त्याबद्दल त्या बँकेच्या सर्व संचालक मंडळ यांचं परत एक बार मी अभिनंदन करतो. बंधुलो, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही महाराष्ट्रातील एक अग्रगण्य बँक आहे. या बँकेनं गेल्या अनेक वर्षापासून अनेक पुरस्कार या ठिकाणी प्राप्त केलेले आहेत. याचं सर्व श्रेय ते कर्मचारी, शेतकरी बांधव आणि संचालक मंडळाला जातं. गेल्या अनेक वर्षापासून या मंडळाने नाविन्यपूर्ण अनेक योजना या ठिकाणी शेतकरी बांधवासाठी राबविलेल्या आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलीला लग्नासाठी शून्य टक्के दराने व्याज देण्याचं, शून्य टक्के दराने कर्ज देण्याचं या बँकेनं या ठिकाणी घोषित केलेलं होतं. त्याप्रमाणे ही बँक आज अनेक वधूवरांसाठी कन्यादान योजना ही या बँकेनं चालू ठेवलेली आहे. त्याचबरोबर या बँकेने एटीएमची सुविधा, प्रत्येक गावात एटीएमची सुविधा ही सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर या बँकेनं अनेक शेतकऱ्यांना कर्ज दे कर्ज दे देण्यासाठी ही बँका शेतकऱ्याच्या दारात जात आहे. त्याबद्दल या बँकेचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. या ठिकाणी लोकनेते विलासराव देशमुख साहेब, सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब यांचे या आणि त्याचबरोबर अमित भैया देशमुख साहेब, धीरज भैया देशमुख साहेब यांचं या ठिकाणी मी वैयक्तिकरित्या आणि सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो. खरंच लातूर महाराष्ट्रामध्ये अनेक बँक आहेत, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही अशी बँक आहे, या बँकेनं एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आतापर्यंत दिसत नाही. अनेक बँका डबघाईला आलेल्या आहेत. आज शासनाने त्या बँकेचं पुनर्जीवन करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, परंतु ही बँकेमध्ये अनेक संचालक मंडळाने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून शेतकऱ्याला या ठिकाणी देशोधडीला लावलेले आहे. परंतु लातूर जिल्हा या बँक ही या ठिकाणी अपवाद आहे, त्याबद्दल या बँकेला करावं तेवढं कौतुक आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीसाठी शासनानं जुलै महिन्यामध्ये गेल्या वर्षी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली, परंतु या लाडक्या बहीण योजनेसाठी शासनानं पन्नास हजार कोटी रुपयाचं या ठिकाणी अनुदान देण्यासाठी प्रयत्न केलेले होते, परंतु ही लाडकी बहीण योजना दोन लाख सदुसष्ट हजार लोकांना महिलांपर्यंत पोहोचलेली आहे. परंतु या ठिकाणी ही लाडकी बहीण योजना बंद होती की काय असा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. एकीकडे गुत्तेदार जे ठेकेदार आहेत ते आत्महत्या करत आहेत. परवा सांगली जिल्हे सांगलीमधला एक तरुण ठेकेदार पाटील नावाचा त्यांनी आत्महत्या केलेली आहे. याचं कारण काय आहे तर ही पैसा जी आहे, जी गुत्तेदारांना पैसा द्यायचा होता तो इतरत्र वळविल्यामुळे आत्महत्या करण्याची वेळ त्या गुत्तेदारावर आलेली आहे. बंधूनो आणि भगिनीनो, निवडणुकीच्या नंतर ही योजना बंद होईल असं मला या ठिकाणी भाकीत करायचं वाटतंय. खरंच या ठिकाणी शासनाने जी योजना काढलेली आहे त्याचा परवाना महिला बालकल्याण विभाग यानं तसंच संकेत दिलेले आहे की या जी काही योजना आहे त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाण करण्याचं शासनानं ठरवलेलं होतं, परंतु ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही योजना निवडणुकीच्या नंतर बंद करण्याची शासनानं हालचाल केलेली या ठिकाणी दिसून येत आहे.